नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. प्रभाग क्रमांक दहा मधून नेहा झावरे निवडणूक रिंगणात उतरणार. उद्योजक राजू पिचिका यांचे सहकारी प्रकाश झावरे हे प्रभाग क्रमांक दहा मधून आपली पत्नी नेहा प्रकाश झावरे यांना निवडणूक रिंगणात भाजपकडून उतरवण्याच्या तयारीमध्ये आहेत. प्रभाग क्रमांक दहा मध्ये राजू पिचिका यांचा असलेला दांडगा संपर्क आणि रामेश्वर कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून स्थानिकांना दिलेला रोजगार याचा विचार करता सध्याच्या स्थितीला नेहा झावरे यांचे पारडे जड दिसत आहे. भाजपकडून उमेदवारी मिळवताना प्रकाश झावरे आणि राजू पिचिका यांना आपली ताकद एकवटून भाजप पक्षश्रेष्ठीला राजी करावे लागेल आणि पक्षश्रेष्ठीला राजी करण्यात यांना यश आल्यास प्रभाग क्रमांक दहाच्या दोन्ही सीट विना अडथळा निवडून येतील असे स्थानिकांचे मत आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.